त्या संशयित महिलांवर प्रतिबंधात्मक कारवाई करून सोडून दिले. रिसोड बस स्थानकावरील घटना. रिसोड शहरातील बस स्थानकावर आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान काही संशयित महिला आढळून आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी करून प्रतिबंधात्मक कारवाई केली. याबाबत मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोड बस स्थानकावर तैनात पोलीस कर्मचारी संतोष खोडके यांना रिसोडच्या बस स्थानकावर प्रवाशांची गर्दी असताना त्यामध्ये काही तीन ते चार महिला या संशयास्पद गर्दीमध्ये फिरत असल्याचं ध्यानात आले. सदर पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या महिलांकडे विचारपूस करण्याकरता जात असताना त्या महिला तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना बस स्थानकावर तैनात कर्मचाऱ्यांनी याबाबतची सूचना वरिष्ठ कार्यालयाला देताच महिला पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन पोलीस प्रशासनाचे वाहन सिव्हिल लाईन वाणी स्मशानभूमीच्या ठिकाणी पोहोचले व त्या ठिकाणी नागरिकांनी पूर्वीच घेराव करून ठेवलेल्या त्या महिलांना महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेऊन गाडीत बसवले व रिसोड पोलीस स्टेशनला आणले. त्या महिलांची सखोल चौकशी करून एकशे नऊ कलमानुसार प्रतिबंधात्मक कारवाई करून सोडून दिले. रिसोड बस स्थानकावर चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. काही दिवसांपूर्वी या ठिकाणावरून एक महिला चोरी करताना आढळली होती. रिसोड पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.